रिओ ऑलिम्पिकमध्ये अत्यंत निराशाजनक कामगिरी केलेला भारताचा कुस्तीपटू योगेश्वर दत्ता याला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने एक सुखद धक्का दिला आहे. दोन हजार बारामध्ये लंडन येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये योगेश्वर दत्ता याने कांस्य पदकाची कमाई केली होती, परंतु आता याच लढतीसाठी त्याला रौप्य पदक देणार येणार देण्यात येणार आहे. या लढतीमध्ये सहभागी असलेला रशियन खेळाडू बेसिक कुदुखोवा हा डोपिंग चाचणीमध्ये दोषी आढळला होता, त्यामुळे त्याचे रौप्य पदक हे योगेश्वर दत्ताला देण्यात येणार आहे. दहा वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती खेळाडूंच्या चाचण्यांचे नमुने हे जतन करून ठेवते. त्यानंतर घेण्यात आलेल्या चाचणीमध्ये रशियाचा खेळाडू हा दोषी आढळला आहे, त्यामुळे साहजिकच नियमानुसार त्याचे रौप्य पदक हे योगेश्वर दत्ताला मिळणार आहे. परंतु दुर्दैव असं की बेसिक कुदुखोवा याचा दोन हजार तेरामध्ये वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी मृत्यू झाला होता. या संदर्भातील अधिक ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.